धोरणाच्या अनुषंगाने ज्या ज्या काही गोष्टी आहेत, आपल्या ज्या शिक्षण परिषद होत असतात त्या शिक्षण परिषदांमध्ये वारंवार या विषयाच्या अनुषंगाने अनेक विषय चर्चेला आपल्याला शिक्षण परिषदेच्या माध्यमातून मिळालेले आहेत. हे करणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण नेमकं काय आहे, त्या अनुषंगाने येणाऱ्या काळात काय काय बदल आपल्याला अनुभवायला मिळणार आहे, ज्या कन्सेप्ट आतापर्यंत मर्यादित होत्या त्यांचा विस्तार आता कसा झालेला आहे, या सगळ्या गोष्टींचा उहापोह येत्या 5 दिवसांमध्ये आपले जे तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत, सुलभक आहेत, यांच्या मदतीने आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी आपल्याला ह्या 5 दिवसांमध्ये हा उहापोह करायचा आहे. उच्च माध्यमिक सर्वच शिक्षकांना शिक्षक क्षमता वृद्धीकरण या विषयाअंतर्गत NEP असेल आणि NEP अंतर्गत येणारे सर्व विषय असतील यांचा परिचय, एक तोंड ओळख या प्रशिक्षणाच्या माध्यमातून होणार. ही सुरुवात आहे. पुन्हा शब्दसुमनांनी मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि या ठिकाणी प्रास्ताविक मांडण्याची संधी मला दिली त्याबद्दल पत्की सरांचे आभार व्यक्त करतो.
त्याच पद्धतीने आपल्याला सुद्धा असं एक सुंदर असं नेतृत्व आपल्याला प्राप्त झालेलं आहे शहादा तालुक्याला. असं म्हणतात ना की शून्याला एक किंमत येऊ शकते, परंतु फक्त आपण त्याच्यासमोर एक म्हणून उभं राहायला पाहिजे. अर्थातच या प्रशिक्षणाला असो किंवा या शहादा तालुक्याच्या प्रत्येक शैक्षणिक कार्याला असो, खरी किंमत प्राप्त झालेली आहे, खरं दर्जा प्राप्त झालेला आहे. ती कोणती स्पर्धा असो किंवा कोणतेही शैक्षणिक कार्य असो, तर ते व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय डॉक्टर योगेशजी सावळे साहेब. या ठिकाणी वेळात वेळ काढून फक्त तुमच्याशी संवाद साधण्यासाठी आणि तुम्हाला या प्रशिक्षणाचं गांभीर्य कळावं याच्यासाठी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तर मी जास्त वेळ न घेता आदरणीय डॉक्टर योगेश सावळे साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मोलाचं मार्गदर्शन करावं.
धन्यवाद सर. नमस्कार. एवढ्यानंतर थोडी सुस्ती आल्यासारखं मी पण जास्त वेळ घेणार नाही, कारण खाली बसण्याचा काय त्रास मलाही कळतं. तर मी जास्त तुमचा हे नाही करत, फक्त महत्त्वाच्या काही गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या. आजच्या या प्रशिक्षणाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित या प्रेरणा ग्रुपच्या विद्यालयाच्या प्राचार्य माथानी मॅडम, तसेच उपस्थित तज्ञ मार्गदर्शक म्हणून इथं आहेत पत्की सर, बागले सर, पैसाने सर, सर्वांचे नावं काही घेत नाही आता. सर्व तज्ज्ञ मार्गदर्शक, सर्व उपस्थित प्रशिक्षणार्थी शिक्षक बंधू भगिनी, काय आहे की मागच्या वर्षी सुद्धा आपल्याला पहिली ते 12वी पर्यंतच्या शिक्षकांना प्रशिक्षण देण्याची एक संधी मिळाली आणि कदाचित सगळे बऱ्यापैकी ओळख आहे असे मला वाटतं. फक्त काही चेंजेस झाले असतील कोणी इकडनं तिकडनं असेल, ओके नाही नाही, सहज पोचतो. मात्र मग होतं काय की हे सगळं छान छान होतंय, व्यवस्थित होतंय. मग शिक्षकांसाठीचे काही कार्यक्रम असतील त्यांच्यासाठी विद्यार्थ्यांच्या क्रीडा स्पर्धा झाल्या, शिक्षकांच्या क्रीडा स्पर्धा त्याही झाल्या. आता आपण पुढे एक नेहमी आपण एक सातत्याने ठेवलंय कलारंजन महोत्सव, की त्याच्यामध्ये शिक्षक आपले सहभागी होऊन फ्रेश व्हायला पाहिजे. आणि मग हे फ्रेश झाल्यानंतर म्हणजे अजून प्रशिक्षण वगैरे ह्या सगळ्या गोष्टींनी मग वर्गामध्ये मला त्याचे रिफ्लेक्शन दिसले पाहिजे. दुसरे प्लॅनिंग करून देतो, असा हा एक प्रकार आहे. आणि म्हणून मी नेहमी म्हणत असतो, प्लॅनिंग शिवाय जर तुम्ही जात असाल ना तर तुम्ही स्वतःला तर फसवतच आहात, तर विद्यार्थ्याला तर बिलकुलच आपल्याला उत्तरदायित्व स्वीकारावंच लागेल. विद्यार्थ्यांमध्ये जे काही बदल करून द्यायचे आहेत, समाजाच्या ज्या काही गरजा आहेत, तुम्हाला थोडक्यात आठवण करतो. निपुण भारतमध्ये 2021 FLN आपण तेव्हापासून सुरू केलं. आता कोणतं वर्ष सुरू आहे? 2025, 24, 25 आणि पुढचं शेवटचं वर्ष असणार आहे 2026 पर्यंत आपल्याला FLN वर वर्क करायचं बरं का मॅडम?
पदार्थाची स्थायू, द्रव आणि वायू अवस्था. अशा प्रकारे जर आपण विज्ञानाचा विषय केवळ मौखिक पद्धतीने सांगितला तर तो फारसा चिरकाल विद्यार्थ्याचा लक्षात राहणार नाही. त्या जागेवर जर एक्सपेरिमेंटल लर्निंग आणखीन जास्त हिट दिली तर पदार्थाच्या ज्या तीनही अवस्था आहेत त्या त्या तीनही अवस्था विद्यार्थ्याला लाईव्ह बघायला मिळणार आहेत आणि हा जो एक्सपिरियन्स आहे विद्यार्थ्याचा तो त्याच्या चिरकाल स्मरणात राहणार आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला, मी आधीच बोललो की माहितीवर भर नाही तर शिकवायचे. आपण कसे शिकलो खरेदी विक्री? फळ्यावर शिकलो की नाही? It's natural, फळ्यावर शिकलेलो आहोत. पण हाच अनुभव जर आपण प्रत्यक्ष काहीतरी नाटकाच्या माध्यमातून किंवा प्रत्यक्ष क्षेत्र भेटीच्या माध्यमातून
आपण बालानंद मेळा होता ना सर.
बालांना मेळावा घेतो शाळेमध्ये.
येस, बाल आनंद मेळावा आपण घेतो. क्षेत्र भेट देऊन एखाद्या किराणा अनुभव जर लक्षात आणून दिला, नफा किती झाला, तोटा किती झाला, ह्या गोष्टी जर लक्षात आणून दिल्या तर ही एक्सपेरिमेंटल लर्निंग त्याला चिरकाल कामात येणार आहे. आम्ही एक दहावीला बऱ्याच जणांना एक लेसन असेल बघा, इम्प्रेग्नेबल फोर्ट. देवगिरी शिकवताना जर आपण फक्त माहिती देत गेलो तर तेवढं त्याच्या डोक्यात ते बसणार आहे का, चिरकाल राहणार आहे का, की हा अशी तटबंदी आहे त्याला, मग इथे ते खंडर तयार केलेलं होतं, मग पुढे अशा दोन वेगवेगळ्या वाटा तयार केलेल्या होत्या. ह्या सगळ्या गोष्टी जर मी तोंडी सांगत गेलो तर तेवढा तो एक्सपिरियन्स प्रभावी ठरणार नाही. पण जेव्हा प्रॅक्टिकली जर आपण त्याला तिथे नेलं त्या विद्यार्थ्याला, आता आहेत सोयी सहलीच्या तर नेऊ शकतो आपण प्रत्येक गोष्टीसाठी एक्सपेरिमेंट. शिक्षण अधिकारी डॉक्टर योगेशजी सावळे साहेब यांचं आगमन या प्रशिक्षण स्थळी झालेलं आहे. आपण प्रथमतः टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. साहेब, पहिली तासिका या ठिकाणी आजच्या पहिल्या सत्रात अतिशय चांगल्या प्रकारे सर्व लोकांनी सहकार्य केलेलं आहे, चर्चेमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि NEP काय आहे हे NEP समजून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. मी तुमचं शब्दसुमनांनी मनापासून स्वागत करतो आणि उपस्थित सर्व शिक्षकांना आपण मार्गदर्शन करावं अशी मी विनंती.
मी एकत्रित आपण संवाद साधणार आहोत.
चालेल.
या दोन संकल्पना ह्या म्हणजे तेवढ्या टप्प्यात त्या बालकाच्या म्हणजे आर्थिक, सामाजिक कुठली का त्याची परिस्थिती कशी का असेना, पण त्यात कुठल्याही बालकासोबत भेदभाव होऊ नये आणि म्हणून मग ही जी स्तररचना आहे तिच्यात आपल्याला बदलही दिसून येत आहे.
दिली तर कुणीतरी शिक्षण आणि शैक्षणिक याला शब्दामध्ये फरक असेल ना? हा, असं एज्युकेशनल म्हणजे शैक्षणिक आणि एज्युकेशन म्हणजे शिक्षण. बघा बदल कसा घडतो. आणि म्हणून आता संकल्पना आली राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020. आणि म्हणून आता आपल्या कानावर नेहमी शब्द पडेल राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020.
एज्युकेशन पॉलिसी 2020 सुद्धा म्हणतो, NEP 2020. तर बघा, मला आधी थोडं जाणून घ्यायचंय की हे धोरण आलं नाहीये, हे धोरण आलं नाही असं समजू आपण, आणि आपल्याला एका विद्यार्थ्यासाठी काम करायचंय.